तुमचं ग्रॅज्युएशन झालंय पण अजूनही जॉब नाही, तर मित्रांनो, AI तुमचं फ्युचर बदलणार. तर नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी YD Baba Ke Bol या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत, या बदलत्या जगामध्ये AI मुळे भरपूर लोकांचे जॉब संपताय, पण या AIच्या काळामध्ये आपण कसं टिकायचं आणि एक सिक्युअर जॉब कसा मिळवायचा. तर मित्रांनो, AI म्हणजे असा स्मार्ट ब्रेन जो डेटावरून शिकतो आणि डिसिजन देतो. जर आपण एक AIचं सिम्पल एक्झाम्पल बघितलं तर AI मध्ये भरपूर सारे टूल्स इन्क्लूड राहतात, ज्याचं बेसिक टूल आपण बघायला गेलो तर ChatGPT, Gemini, Google Assistant, it's also one type of AI tool. त्यानंतर डिझायनिंगसाठी टूल्स बघायचे असेल तर कॅनवा झालं, कॅपकट झालं, डायव्हिंची रिझॉल्व झालं. त्याचसोबत मार्केटिंगसाठी जर टूल्स बघाल तर त्यामध्ये मेटा ऍड्स इन्क्लूड आहे. आणि ह्या टूल्सचा एकदा तुम्हाला यूज करता आला म्हणजेच तुम्ही झालात AI master किंवा तुम्ही AI ला समजून घ्यायला सुरुवात केली असं आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो, 2027 पर्यंत AI मध्ये 90 लाखापेक्षा जास्त जॉब ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल असणार आहेत आणि AI मध्ये एज्युकेशन घेणारे विद्यार्थी फ्युचरमध्ये दोन पटीने जास्त सॅलरी घेणार as compare to other students. तर AI बद्दलच जर आपण बघायला गेलो तर AI ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येक फील्डमध्ये यूज होते. जसं की मार्केटिंगमध्ये बघाल तर भरपूर साऱ्या प्रमाणात आज AI generated video चालू आहेत, ज्याची सोशल मीडिया असेल, युट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यावरती AI generated videos through marketing होतीये. IT मध्ये बघाल तर आज भयंकर प्रमाणात रिसेशन चालू आहे. का? तर त्याचं रिझन फक्त एकच आहे, ते म्हणजे AI. त्याचमुळे मित्रांनो, आजच्या काळात AI शिकणं म्हणजे करिअरला ऑक्सिजन देणं असंही आपण म्हणू शकतो. तर या पद्धतीने मित्रांनो, आज जर तुम्ही बघाल तर आजच्या काळामध्ये AI शिकणं अत्यंत गरजेचं झालं आहे. ज्या विद्यार्थ्याला AIचा यूज करता आला त्याचंच फ्युचर उद्या सिक्युअर आहे असं आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो, तुम्हालाही AI शिकायचंय का किंवा तुम्हालाही AI जाणून घ्यायचं आहे का? आणि AI बद्दल जर आणखी काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवा. आणि हो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पेजला फॉलो करायला विसरू नका आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.